तर मित्रांनो, आता कोंबड्या आपण बांधून घेतलेले आहेत. आणि नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आज्ञा ॲग्रो फार्ममध्ये. मित्रांनो, आपली दादांची पन्नास कोंबड्यांची ऑर्डर होती आणि तीस ते चाळीस दोन महिन्याची पिल्लं पाहिजेत. तर पिल्लं पण आपण रेडी केलेली आहेत, ती पण आपण या व्हिडिओमध्ये दाखवणार आहेत. आणि अशा कोंबड्या त्यांना पाहिजेत पन्नास आणि पाच नर पाहिजेत. इकडे कोंबड्या दाखवा. दादा आलेत, ते कुठून आले, त्यांनी कधी ऑर्डर दिली ना किती ऑर्डर दिली, आता त्यांच्या तोंडीनंच ऐकूया आणि त्यांचं नाव सगळं कुठून आले ते विचारूया. तुमचं नाव सांगा आधी.
माझं नाव रवी मिस्त्री, मी वाड्यावरून आलो आहे. यांच्याकडनं पंचेचाळीस कोंबड्या, पन्नास पाच एक कोंबडे आणि छोटी पिल्लं घेतो आहे तीस पस्तीस तीस चाळीस.
हां हां मग तुम्हाला सांगितलं कोणी?
मी व्हिडिओ यूट्यूबवर यू हां यूट्यूबवर बघून कॉन्टॅक्ट केला.
व्हिडिओ बघितले यूट्यूबला? हां हां. मग आता तुमच्याकडे पहिले आहे का तिकडे कोंबड्या?
नाही.
तुम्ही नवीनच सुरुवात करणार आहेत का?
हां.
हो काय. मग आता तुम्ही आता पा ते पन्नास कोंबड्या आणि पाच नर घेणार आहेत. ते आलेत पालघरवरून ना?
वाडा वाडा.
वाडा, जिल्हा कुठला पालघर येतो?
पालघर येतो, तालुका वाडा.
पालघर तालुका वाडा तिथून आलेले आहेत. तर त्यांना आता पन्नास कोंबड्या आणि पाच नर देऊया आणि दोन महिन्याची त्यांना तीस ते चाळीस पिल्ले आहेत आपल्याकडे, ती पण घेऊन जाणार आहेत ते. तर याच्या आधी कुठे प्रशिक्षण घेतलंय का? माहिती आहे का तुम्हाला काही?
हो.
हां, आधी केला होता दुसरं काही? दुसरं आधी बॉयलरचं किती के हो काय, आधी बॉयलरचं केलं होतं.
हां, पहिलं बॉयलरचं केलेलं आहे, आता गावरानचं पहिल्यांदा चालू करतो. हां.
तर आता गावरान करून ते पुढे काय करणार? म्हणजे अंडे विकणार, पिल्लं विकणार, दोन्ही करणार.
दोन्ही. हां.
तिकडे आहे का मागणी?
आहे, मार्केट आहे.
मागणी तर आहेच ना, आपल्या कॉन्टॅक्टमध्ये पण ते राहणार आहेत.
हां.
समजते कोणाला तिथे वाड्या साईडला कोणाला पाहिजे आजूबाजूला.
कोणाला हवं असेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा.
हां हां. मग तिथं आपण वाड्या साईडला, पालघर साईडला कोणी असेल तर तिथं तुम्ही जाऊन बघू शकता कोंबड्या आपल्या प्युअर ओरिजिनल गावठी कोंबड्या पन्नास देणार आहेत आपण, प्लस पाच नर देणार आहेत. ते कोणी जवळपास असेल तर तुम्ही तुम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता ना.
हां हो.
तुमचं नाव सांगा पूर्ण.
माझं नाव Ravindra Eknath Mistry.
हां,
Mobile number seven two zero eight seven five double seven three four.
इथे जाऊन तुम्ही कोंबड्या बघू शकता आपल्या प्युअर ओरिजिनल गावठी देणार. तर आता आपण पॅक करून घेणार आहेत. तेही अशी विको गाडी आणली, इकडे विको गाडी दाखव. हां, तर आता आपण कोंबड्या पॅक करून घेऊया आणि त्यांना देऊया. पकडा.
तर मित्रांनो, आता कोंबड्या आपण बांधून घेतलेले आहेत आणि ते घेऊन जाणार आहेत आता या गाडीमध्ये. इको गाडी आणलेली आहे, इकडे बघू शकता. तर बांधून ते चांगली सुरुवात करणार आहेत कुक्कुटपालनाची. पन्नास कोंबड्या आणि पाच नर असे ॲग्रेसिव्ह घेतलेले आहेत. आणि मित्रांनो, इकडे बघू शकता आतमध्ये पिल्ला घेतलेली आहेत बॉक्समध्ये. इकडे बघू शकता ही पिल्ला आहेत, ही चाळीस पिल्ला घेतलेली आहेत दोन महिन्याची. तर मित्रांनो, आता आपण गाडीमध्ये भरूया. ठीक आहे, गाडीमध्ये पॅक केलेले आहेत. आता दादा निघणार आहेत. दादा, आता किती वेळ लागेल जायला?
दोन तास लागतील.
दोन तास लागतील ना? तर आता चला मग, धन्यवाद.
धन्यवाद.